जिथे जिथे शिवसेनेचे सध्या खासदार आहेत तिथे तिथे म्हणजे त्या मतदारसंघात शिवसेनेचा दावा आहे, असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. तसंच रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा शिवसेनेनं लढायला हवी, त्यामुळे ती जागा शिवसेनाच लढेल असा पुनरुच्चार सामंत यांनी केलाय.
Maharashtra च्या विकासासाठी ज्या संकल्पना घेऊन पुढे आलेल्या आहेत आणि Maharashtra चा जो काही विकास होतोय त्याच्यामुळे सरकारच्या सगळ्याच लोकांना खात्री आहे आणि सरकारचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात. तर सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकू, याच्यामध्ये कुठेही वावगं आहे असं मला वाटत नाही. माननीय मुख्यमंत्री गोव्याचे प्रमोद सावंत साहेब काल जिल्ह्यामध्ये होते, ही वस्तुस्थिती आहे, दापोलीमध्ये देखील होते. मी देखील एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा असेल किंवा जिथं जिथं पूर्वी शिवसेनेनं जागा लढलेल्या आहेत तिथे शिवसेनेचाच दावा आहे. त्याच्यामुळे प्रमोद सावंत साहेब जे काय बोलले त्याचा त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता असं मला वाटत नाही.
त्यामुळे जिथे जिथे सध्या शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत तिथे तिथे शिवसेनाच निवडणूक लढवेल असं उदय सामंत म्हणतात. अठरा खासदार शिवसेनेचे आहेत आणि याच मुद्द्यावरनं आता जागा वाटपात रस्सीखेच होते का हे पाहावं लागेल. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहे. सुशांत, उदय सामंत यांचं हे वक्तव्य काय सूचित करतं?
नक्कीच ज्ञानदा, जर आपण बघितलं असेल तर आज दिल्लीत महत्वाची भाजपची बैठक आहे आणि या बैठकीनंतर शंभर उमेदवार देशभरातील आहेत ते जाहीर केले जातील. मात्र त्या Maharashtra त महायुती नेमकी किती जागा मिळणार याची देखील चर्चा. भाजप जवळपास तीसच्या वर जागा लढण्यासाठी तयारी भाजप करते, तर दुसरीकडे उदय म्हणजे एकनाथ शिवसेना जागा.
सुशांत, काही तांत्रिक अडचणींमुळे आवाज नीट पोहोचू शकत नाहीये, पण धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरती शिवसेना शिंदे गटाकडूनच दावा सांगितला गेलाय. जिथे जिथे आम्ही आधी लढलो आणि जिंकलो त्या जागा आम्हीच लढवू असं उदय सामंतांनी म्हटलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.